नमस्कार, आज मी तुम्हाला सुरणाचे काप करून दाखवणार आहे. बटाट्याचे काप कसे सगळ्यांना आवडतात ना, तसेच मी आज हे सुरणाचे काप तुम्हाला वेगळ्या पद्धतीने करून दाखवणार आहे. आज सर्वांना आवडतील असे, म्हणजे बटाट्याचे काप कसे आवडतात ना सगळ्यांना, तसेच हे सुरणाचे काप सुद्धा आवडतील. काही जण कसे सुरणाचे काप असे खात नाहीत, कारण का घशाला खवखवतात पण म्हणून. पण मी आज तुम्हाला दाखवते ना, त्या पद्धतीने तुम्ही केलात ना तर आवडीन खातील, घशाला सुद्धा खवखवणार नाही. हा बघा, इथे मी सुरण घेतलाय. सुरणाचे काप करण्यासाठी साहित्य बघा, लसूण घेतली आहे, आल्याचा एक तुकडा घेतलाय, कोथिंबीर, लाल मसाला, हळद, गरम मसाला, कोकम, रवा, तांदळाचं पीठ, मीठ, तेल, एवढंच साहित्य आहे. सुरणाचे काप अगदी चविष्ट होण्यासाठी काय करायचं आहे आपल्याला, आधी ही पेस्ट करून घ्यायची आहे आपल्याला, लसूण, आलं आणि कोथिंबीर. या पेस्टमुळेच अगदी भारी चव लागते. हा, थोडं पाणी टाकून बारीक करून घेते. ही बघा, इथे मी पेस्ट करून घेतली आहे आलं, लसूण आणि कोथिंबीरीची. बारीक करायची आहे गंधासारखी अगदी. आणि आता सुरण आपण कापून घेऊया आणि शिजवून घेऊया. आता आपण सुरणाची साली काढून घेऊया आणि एका बाजूला मी पाणी पण गरम करत ठेवलं आहे बघा. आणि अशी सुरणाची आधी साली काढून घेऊया आपण. पण सुरण कापायच्या आधी कसं, आधी आपण धुवून घ्यायचं, माती असते ना म्हणून. हे बघा, साल काढून घेतलं आहे. आता आपण काप करून घेऊया.
जास्त जाड पण नाही करायचे, जास्त पातळ पण नाही, मीडियम साईजचे एवढे असे करायचे.
हां, आणि असे आपल्याला काप करून घ्यायचे आहेत मध्ये. हे बघा, असे तुकडे करून घ्यायचे, असे काप करून घेतले आहेत. इथे बघा पाणी गरम झालंय. आता आपल्याला सुरण ना 50% शिजवून घ्यायचं आहे, 100% नाही शिजवायचं आहे, 50% शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे का नंतर मग फ्राय करताना आपल्याला सुरण शिजवायचंच आहे ना म्हणून. पण त्याआधी आपल्याला ह्याच्यात ना मीठ टाकायचं आहे थोडंसं.
आणि ह्याच्यात आपल्याला कोकम टाकायचं आहे, कारण का जो सुरण कसा खाल्ल्यावर घशाला खवखवतो ना, कोकम टाकल्यामुळे मग खवखवणार नाही घशाला. आणि ह्याच्यात आता आपल्याला सुरण टाकायचं आहे आणि झाकण ठेवायचं आहे. आणि सुरण आपल्याला 50% शिजवून घ्यायचं आहे. आणि सुरण कसा लगेच शिजतो हा, जास्त आपल्याला शिजवायचं नाही आहे, बघायचं आहे आपण शिजला की नाही तो. सुरण शिजायला वेळ नाही लागत.
एक 3 ते 4 मिनिटात बघा सुरण शिजलाय, 50% शिजलाय.
हा हा, हे बघा असं आपल्याला शिजवून घ्यायचा. आणि सुरण आपल्याला हा असा पाण्यातून काढून घ्यायचा, चिमटा घ्यायचा नाही तर हे असं झारं घ्यायचा. आणि हा सुरण आपल्याला आहे ना थंड करून घ्यायचा. थंड झाल्यावर मग आपण पेस्ट वगैरे लावूया, मसाले वगैरे, आणि मग फ्राय करूया. सुरण थंड झालाय बघा. आता आपण ह्याच्यात मीठ टाकायचं आहे. मीठ आपल्याला कसं शिजताना थोडं टाकलेलं आहे ना, पण आता थोडंसं टाकायचं आहे आपल्याला, नाहीतर तुम्ही चव बघायची कितपत झाले आहेत ते.
हां,
हां, हे बघा थोडंसं टाकलं आहे मी. आणि आता ह्याच्यात पेस्ट टाकायची आहे ही. आणि पेस्ट आहे ना ही सगळी लावून घ्यायची हा पूर्ण कापाना. हे बघा हळद टाकायची आहे, गरम मसाला आणि लाल मसाला. तर चांगलं असं मिक्स करून घ्यायचं. हे बघा मसाला सुका लागला आहे ना, थोडंसं आपल्याला ह्याच्यात ना पाणी लागणार आहे बघा, थोडं टाकायचं पाणी आणि ओलसर असं करून घ्यायचं. मसाला वगैरे असं चांगला लावून घ्यायचा.
रवा पण छान कोट होईल त्याला.
हा असं अलगद हातीन करायची, अगदी चविष्ट भारी लागतात हा या पेस्टमुळे. सगळ्या कापांना मी मसाला असा लावून घेतलाय, अगदी भारी मसाला लावूनच घ्यायचा, नाही लागला असेल ना तर असं आपण लावून घ्यायचं व्यवस्थित. आता आपला सुरणाच्या कापांना मसाला वगैरे लावून झालाय. आणि आता आणखीन चव वाढवण्यासाठी कुरकुरीत व्हायला आपण रवा आणि तांदळाचं पीठ लावायचं आहे. हा इथे मी रवा घेतलाय आणि हे तांदळाचं पीठ आणि लाल मसाला. लाल मसाला टाकल्यामुळे कसं कलर पण चांगला येतो मग.
हां, आणि चव पण वाढते.
हां, आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे, कापाना लावलेलंच आहे पण हे बाहेरचं आवरण कसं मीठ टाकल्यामुळे चव वाढते, अळणी लागत नाही असं.
हां,
आणि मिक्स करून घ्यायचं चांगलं. रवा लावून घ्यायचा हा बघा असा.
जेवढे आपण तळायचे आहेत ना तेवढ्यांनाच आधी लावून घ्यायचं. हां
हा, म्हणजे एका टाइमला किती तळणार आहात एका वेळेला तव्यात तेवढे लावून घ्यायचे.
हां, असं
लावून जर ठेवलात ना.
रवा नरम पडतो.
हां.
तवा पण तापला आहे आणि आता आपल्याला ह्याच्यात तेल ओतायचं आहे आणि थोडं थोडं तेल ओतून आपल्याला जसं मासे फ्राय करतो तसे आपण भाजून घ्यायचे.
हां, पण माशांपेक्षा हे अगदी झटपट होतील, कारण आपण हे शिजवून घेतलेले आहेत 50%.
हां हां, आता आपण काप टाकूया. एका बाजून आता आपण भाजून घेऊया. हे बघा, एका बाजून असे काप भाजलेत आहेत. चिमटा घ्यायचा नाही तर कावील त्यान पण असे पलटायचे. हे बघा, अगदी भारी झालेत आहेत. कसे झालेत आहेत बघा. म्हणजे रवा कसा लालसर झालेला आहे, म्हणजे समजायचं आपलं काप हे भाजलेत आहेत चांगले. असे मस्त झालेत आहेत बघा, अगदी भारी झालेत आहेत. सुरणाचे काप तयार आहेत बघा. आणि परत टाकते वेळेला कसं हा रवा असा काढून टाकायचा, हा, नाही तर काळी पडतात ना म्हणून. आणि तेल ओतायचं आहे. हे बघा, हा तवा आमचा कसा जरा खोलगट आहे ना, त्याच्यामुळे असे सगळेच भाजता येत नाही.
तेल कसं मधोमध जाऊन बसतं ना.
हा असं. आणि मीडियम गॅसवरच आपल्याला हे भाजून घ्यायचे आहेत चांगले, नाही तर करपवायचे नाही आहेत. असे काप आपले भाजून झालेले आहेत सगळे. हे बघा कसे दिसतात आहेत बघा, काय हवे, अगदी भारी.
मस्तच चमचमीत.
कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि नक्की असेच्या असे करून बघा.